लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि सगळ्यांच्या तो लक्षात राहावा यासाठी हल्ली वेगवेगळे कार्यक्रम ठेवले जातात. अगदी मेहंदी, संगीत, हळद व लग्न अशा सांस्कृतिक कार्यक्रमाची मांदियाळी असते. यात काही ठिकाणी हळद खूप गाजवली जाते. अगदी डीजे बँजो ठेवला जातो. या बँजोवर सगळे सगळेच ठेवतात, डान्स करतात, मजा करतात. लग्न होऊन सासरी जाणारी नवरी देखील अगदी या हळदीत मनसोक्त नाचते. हळद प्रत्येक नवरीसाठी अगदी खास असते. सोशल मीडियावर लग्न समारंभातील असे अनेक व्हिडिओ नेहमीच व्हायरल होत असतात. त्यात हळदीच्या नवरीच्या डान्सचे व्हिडिओ याआधी तुम्ही पाहिलेच असतील, पण सध्या सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यात हळदीने माखलेली नवरी चक्क बेंजो वाजवताना दिसत आहे. लवकरच लग्न बंधनात अडकणाऱ्या या नवरीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये हळदी समारंभात नवरीने अगदी बेभान होऊन बेंजो वाजवला आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की हळदीने माखलेली नवरी अगदी फर्स्ट क्लास बेंजो वाजवताना दिसतो. बेंजो वाजवताना त्याच्या चेहऱ्यावरील खूप आनंद दिसतोय. व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी या नवरीवर कौतुकाचं वर्षाव केलाय. तुम्हाला या विषयाविषयी काय वाटतं कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.